پتا روڑا والا گوڑا آو جا эшри <laughs> <laughs> ஜெகலஜெக சப்பல அலை பாய் அலை पावन झालेली ही नाशिकची भूमी आहे आणि प्रभू रामचंद्रांचे भक्त हनुमानांची आज या ठिकाणी आरती करून खऱ्या अर्थानं आपण विद्यमान खासदार हो। आहोत आणि गेले पाच दहा वर्षापासून हे नाशिक लोकसभेचं नेतृत्व करतोय आणि म्हणून आपण केलेली कामं ही जनतेपर्यंत पोहोचावीत यासाठी आपण माहिती म्हणून लोकांकडं आपला पाच वर्षाचा कार्याचा अहवाल वितरित करण्यासाठी या ठिकाणी शुभारंभ करतो खरं आपणपर्यंत आमचे मुख पक्षाचे मुख्य नेते आणि राज्याचे मुख्यमंत्री अधिकृत यादी या ठिकाणी जाहीर करत नाही तोपर्यंत आपण इच्छुक म्हणूनच लोकांपर्यंत या ठिकाणी जाणार आहोत दोन वेळ शक्ती प्रदर्शन मुख्यमंत्र्यांनी सांगितलं श्रद्धा सबुरी सब्रका फल मिठा होताय आणि म्हणून निश्चित लवकरच या ठिकाणी तीन चार दिवसामध्ये अधिकृत यादी त्या ठिकाणी जाहीर केली जाईल तोपर्यंत तुमचा प्रचार आपण सुरू ठेवावा आणि म्हणून आपण आपण केलेली कामं ही जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी सुरुवात करतो त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी मुंबई महाराष्ट्राला निश्चित विश्वास आहे का जेही विद्यमान खासदार होते अशा कुठल्याही खासदाराला लवकर साहेब वाऱ्यावर सोडणार नाही आणि आम्हाला विश्वास आहे का ही जागाच अधिकृत शिवसेनेची आणि म्हणून ही आमचे मुख्य नेते व राज्याचे मुख्यमंत्री ही शिवसेनेसाठी ते सोडून घेते तुम्ही जेव्हा का प्रत्येक विद्यमान खासदार या ठिकाणी शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन शिंदेसाहेबांसोबत गेला परंतु आम्हाला निश्चित विश्वास आहे की शिंदेसाहेब आणि आपण केलेली कामं आणि जनतेचा आवाज हा निश्चित त्यांच्या लक्षात आहे आणि निश्चित आपल्याला विश्वास आहे की ती ही उमेदवारी शिवसेनेसाठी सोडणारच्या माध्यमातूनच या ठिकाणी आपण निवडणूक लढवणार आणि त्यामुळं ही शिवसेनेला सुटावी जाणार आहे याची याचा आम्हाला एकशे टक्का विश्वास आहे सुटली नाही तर त्याची त्याचा विषय नंतर आम्हाला विश्वास आहे ना की शंभर टक्के ही जागा सुटणार आहे ज्या पद्धतीने आपल्याला विश्वास झाल्यानंतर बघू ना परंतु आम्ही केलेली कामं इथं जनतेपर्यंत पोहोचवणं हे आमचं काम आहे उमेदवारी शंभर टक्के आम्हाला मिळणार आहे याची आम्हाला खात्री आहे